गणेश चतुर्थी जवळ येत आहे त्यामुळे सगळीकडेच बाप्पांच्या आगमनाची तयारी सुरू आहे लवकरच बाप्पा आपल्या मध्ये पदार्पण करतील भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेश चतुर्थी साजरी केली जाते दहा दिवसात गणपतीची विधीपूर्वक पूजा आणि अर्चना केली जाते यंदा गणेश उत्सव ऑगस्ट सत्तावीस पासून सुरू होईल आणि सहा सप्टेंबरला अनंत चतुर्दशी आहे मोठ्या मोठ्या मंडळात आणि घरोघरी बाप्पांचं आगमन होईल तसेच थाटामाटात श्री गणेशाची प्राणप्रतिष्ठा करून स्थापना केली जाईल तसेच श्री गणेशाची मूर्ती स्थापन करताना काही नियम पाळायला हवे ज्यामुळे घरातील वाद कमी होतील घरात सुख आणि समृद्धी नांदेल या दिवशी पूजा केल्यास भक्तांचे सर्व संकट दूर करतात जाणून घ्या गणेशाची प्राणप्रतिष्ठा करताना काय काळजी घ्यावी घरात गणपतीची स्थापना करताना काही नियम पाळणे महत्वाचे आहे गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना करताना योग्य दिशा आसन आणि पूजेच्या साहित्याची योग्य मांडणी करावी तसेच काही गोष्टी कटाक्षाने टाळायला पाहिजेत गणेश स्थापना करताना पाळायचे नियम एक मातीची किंवा धातूची मूर्ती असावी दोन सोन उजव्या बाजूला असलेली मूर्ती टाळावी कारण ती विशेष पूजेचे नियम पाळल्याशिवाय घरात ठेवू नये तीन मूर्ती घरात आणताना स्वच्छ कापडाने झाकून आणावी चार घराच्या पूर्वेकडील पश्चिमेकडील किंवा वायव्येकडील भाग गणपती स्थापनेसाठी शुभ मानला जातो पाच गणपतीची पाठ दर्शनी भागाकडे नसावी सहा पूजास्थानाची जागा स्वच्छ असावी सात गणपतीची मूर्ती जमिनीला न स्पर्श करता लाकडी पाटावर किंवा चौरंगावर ठेवावी आठ पूजेच्या ठिकाणी रांगोळी काढावी आणि त्यावर सुंदर कापड अंथरावे नऊ पाण्याने भरलेला कलश शंख घंटा दिवा ठेवा दहा गणपतीला नैवेद्य म्हणून मोदक मिठाई फळे ठेवावी अकरा जानवे पत्री दुर्वा फुले हार धूप दीप इत्यादी आवश्यक साहित्य तयार ठेवावे बारा प्रात स्नान करून स्वच्छ व शुचिरभूत होऊनच पूजा करावी तेरा संकल्प करून गणपतीला आवाहन करावे चौदा गणपती बाप्पांना आवडणाऱ्या वस्तू अर्पण कराव्यात पंधरा विसर्जनापूर्वी गणपतीची मनोभावे पूजा करावी आणि त्याला निरोप द्यावा सोळाक विसर्जन करताना पुढच्या वर्षी लवकर या या भावनेने निरोप द्यावा सतरा घरात वाद विवाद किंवा नकारात्मकता टाळा अठरा मूर्तीची विटंबना होईल असे वागणे टाळा गणपतीची पाठ दर्शनी भागाकडे नसावी घरात नकारात्मक ऊर्जा नाही याची काळजी घ्यावी एकवीस गणपतीची स्थापना करण्यापूर्वी घर स्वच्छ करणे आवश्यक आहे विशेषत मूर्ती जिथे ठेवायची आहे ती जागा स्वच्छ असावी बावीस गणपतीची मूर्ती घराच्या पूर्वेकडील किंवा ईशान्य दिशेला ठेवावी तेवीस गणपतीची स्थापना करण्यासाठी मूर्ती आणताना डावीकडे सोंड नसलेली मूर्ती आणणे शुभ मानले जाते तुम्ही वेगळी मूर्ती देखील आणू शकता पण विशेष करून डावीकडे सोंड असेल तर अधिक शुभ असते चोवीस घरात गणपतीची स्थापना केल्यानंतर कलश स्थापना नेहमी गणपतीच्या डाव्या बाजूला करावी पाण्याने भरलेला कलश डाव्या बाजूला ठेवावा पंचवीस गणपतीच्या दिवसामध्ये मांसाहार तसेच तामसी अन्न कांदा लसूण टाळावे गणपतीच्या सात्विक अन्न बनवण्याचा आणि खाण्याचा प्रयत्न करावा जरी तुम्ही गणपतीची स्थापना तुमच्या घरी करत करत असाल तरी आणि जरी नसाल सव्वीस गणपती बाप्पांचे विसर्जन करताना नेहमी योग्य विधिवत आणि मंत्रांचे पठण करूनच करावे सत्तावीस गणपती बाप्पांच्या अकरा दिवसामध्ये घरात नेहमी शांत आणि प्रसन्न वातावरण ठेवावे कुठलेही भांडण तंटा किंवा कलह करू नये घरातले वातावरण सकारात्मक राहिले तर तुम्ही गणपती बाप्पांची स्थापना केल्याचं पूर्ण फळ प्राप्त होत गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवावा ज्यामध्ये मोदक आवर्जून असले पाहिजे नाही तर तुम्ही किंवा गोड पदार्थाचा नैवेद्य देखील दाखवू शकता एकोणतीस पर्यावरणात संरक्षण करण ही आपली सगळ्यांचीच जबाबदारी आहे त्यामुळे यंदाच्या गणपती स्थापनेच्या वेळी मूर्ती खरेदी करताना शक्यतो मातीची किंवा नैसर्गिक रंगांनी रंगवलेली मूर्ती निवडा किंवा तुम्हाला बनवता येत असेल तर तुम्ही घरी बनवून स्वतः रंग देऊन ती मूर्ती स्थापन करू शकता तीस, गणपतीची स्थापना आणि योग्य विधीनुसार करा फक्त गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे म्हणून करू नका विधिवाद केल्यानेच फलप्राप्ती होते एकतीस मूर्तीच्या पूजेच्या ठिकाणी पाण्याने भरलेला कलश अवश्य ठेवावा बत्तीस दररोज न चुकता सकाळ संध्याकाळ वेळेवर आरती करावी तसेच नैवेद्य देखील दाखवावा ज्यांना शक्य असेल ते जेवढे दिवस आपल्या घरात गणपती बाप्पांची स्थापना केलेली असते तेवढे दिवस उपवास करतात हे आपल्या इच्छेवर अवलंबून असते एकदा आपल्या गणपती बाप्पांचे आगमन झाले तर त्यानंतर उपवासाचे आहाराचे तसेच इतर धार्मिक नियम देखील पाळले पाहिजे जसे की सुतक आले तर दुसऱ्याकडून पूजा करून घ्यावी आरती करून घ्यावी मासिक पाळी आली असेल तर शक्य तर पूजा आरती नैवेद्य सगळेच दुसऱ्यांकडून करून घ्यावे किंवा तुम्ही नैवेद्य बाहेरून मागवला तरी देखील चालतो चौतीस गणपती स्थापनेच्या अकरा दिवसांच्या काळामध्ये तुम्ही जर उपवास करत असाल किंवा नसाल तरी देखील जर घरात गणपती बाप्पा बसवले असतील तर पती पत्नीने ब्रह्मचर्याचे पालन आवर्जून केले पाहिजे तुम्ही जेवढे दिवस गणपती बाप्पा बसवणार आहात किमान तेवढे दिवस तरी मग ते तीन दिवस असो पाच दिवस किंवा अकरा दिवस पस्तीस गणेशोत्सवादरम्यान नाराज करण्यासाठी पर्यावरणपूरक गोष्टींचा वापर करावा थर्माकोल प्लास्टिक इत्यादी विघटन न होणाऱ्या वस्तू पदार्थांचा वापर टाळावा मूर्ती नवीन असावी व तुटलेली नसावी सदतीस मूर्तीची सोंड डावीकडे वळलेली असावी अडतीस मूर्ती बसलेल्या अवस्थेतील असावी एकोणचाळीस मूर्तीचा चेहरा पूर्व किंवा उत्तर दिशेला असावा चाळीस गणपतीची स्थापना ईशान्य कोपऱ्यात नॉर्थ ईस्ट करावी एक्केचाळीस स्थापनेसाठी निवडलेली जागा स्वच्छ व पवित्र असावी बेचाळीस गणपतीच्या खाली तांदूळ अंथरावेत त्यावर लाल वस्त्र ठेवावे त्रेचाळीस गणपतीच्या समोर पाणी नारळ सुपारी फळे व फुले ठेवावीत सव्वेचाळीस मूर्तीची स्थापना शुभ मुहूर्तावरच करावी गणेश चतुर्थीच्या दिवशी पंचेचाळीस स्थापनेपूर्वी गणपतीला गंगाजलाने शुद्ध करावे स्नान सेहेचाळीस प्रत्येक दिवस आरती नैवेद्य व फुलांनी पूजा करावी सत्तेचाळीस प्रसादात मोदक लाडू केळी नारळ इत्यादी सात्विक अन्न द्यावे अठ्ठेचाळीस घरात मांसाहार दारू आणि नकारात्मक टाळावे एकोणपन्नास पूजेसाठी लाल रंगाचे वस्त्र किंवा फडक वापरावे पन्नास घरात भक्तिमय आणि आनंदी वातावरण ठेवावे एक्कावन्न विसर्जन मातीच्या मूर्तीचे पर्यावरणपूरक पद्धतीने करावे बावन्न मूर्ती दरवर्षी बदलावी तीच पुन्हा वापरू नये त्रेपन्न गणपती सोबत मूषक फुलं दुरवा व बेलपत्र अर्पण करावं चौपन्न गणपतीच्या समोर आरसा किंवा पाठीमागे भिंत नसावी पंचावन्न स्नानगृह किंवा स्वयंपाक घराजवळ गणपतीची स्थापना करू नये छप्पन्न गणेश चतुर्थीच्या दिवशी पूजा व उपवास करून देवाला मोदक अर्पण करावे सत्तावन्न जोपर्यंत गणेश तुमच्या घरात राहतात तोपर्यंत त्यांना दिवसातून किमान तीन वेळा भोजन द्यावे अठ्ठावन्न गणपतीच्या चा चामड्याने वस्तू नये कारण चांगड जनावरांपासून बनला असतो म्हणून चामड्यापासून बनलेल्या बेल्ट किंवा बॅग मूर्ती पासून दूर ठेवावे वरील उपयुक्त आणि महत्वाची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा इतरांसोबत देखील शेअर करा आणि असेच नवनवीन माहिती पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा